नुकतंच कर्नाटक राज्यात वीरशैव लिंगायत, म्हणजेच ज्याला महाराष्ट्रामध्ये वाणी लिंगायत समाज असं म्हणतात, या समाजाने त्यांच्या सरकारला एक अनोखी मागणी केली आणि ही मागणी त्यांची बऱ्याच काळांपासून प्रलंबित आहे. तर ही मागणी अशी की आमच्या वीरशैव लिंगायत समाजाला हिंदू म्हणून नव्हे तर स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता द्यावी. पण नेमकं हा समाज स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता का मागतोय हेच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. वाणी लिंगायत समाज हा हिंदू समाजाचा, हिंदू धर्माचाच एक उपभाग आहे. या दोघांमध्ये साम्य आहे तर ही दोघं महादेवाची उपासना करतात. लिंगायत समाजाचे महान संत आणि राजा महात्मा बसवेश्वर यांनी या समाजाला उपदेश करताना शिवलिंगाची उपासना करा असं संबोधलं होतं आणि येथूनच खरी सुरुवात या समाजाची सुरू झाली. पण हा समाज आज कर्नाटक राज्यामध्ये भारत देशात सगळ्यात जास्त प्रमाणात बघायला मिळतो. मागच्या वेळी झालेल्या सर्वेक्षणात कर्नाटक राज्यात 11% वीरशैव लिंगायत समाज म्हणून दिसून आला. पण यंदा या समाजाची मागणी अशी की आता जर जातीनिहाय जनगणना झाली तर आमचा समाज हा 17% पोहोचला आहे, तर मग आमच्या समाजाला हिंदू म्हणून नव्हे तर स्वतंत्र वीरशैव समाज लिंगायत म्हणून मागणी द्यावी. आता लिंगायत समाज आणि हिंदू धर्मांमध्ये देवपूजा तर सारखीच असते, पण हिंदूंमध्ये अनेक देवांची पूजा केली जाते, तर लिंगायत समाजात फक्त शिवलिंगाची उपासना केली जाते. लिंगायत समाजातील व्यक्तीकडे प्रत्येकाकडे एक इष्ट शिवलिंग असतो, म्हणजेच एक छोटंसं शिवलिंग किंवा रुद्राक्ष ही लोक यांच्या कंठाला बांधतात. त्यानंतर ही लोक शिवाची उपासना केल्यानंतर कपाळावर भस्म ओढून भ्रमंती करतात. तसंच पाहायला गेलं तर हिंदू समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये अनेक उपजाती आहेत, पण लिंगायत समाजामध्ये एकच लिंगायत समाज म्हणून सगळीकडे मान्यता आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर हिंदू धर्मामध्ये माणूस मेल्यानंतर त्याचं दहन केलं जातं, तर लिंगायत समाजामध्ये बैठकी अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला जमिनीत गाडलं जातं, समाधी दिली जाते. तर हे होतं लिंगायत समाज आणि हिंदू धर्म यांच्यातील साम्य आणि वेगवेगळेपण. या वेगळेपणामुळेच आम्ही स्वतंत्र धर्म आहोत अशी मान्यता आम्हाला द्यावी अशी लिंगायत समाज कर्नाटक सरकारकडे मागणी करत आहे.